श्री स्वामी समर्थ यावर्षी मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होतोय यावर्षी चार गुरुवार आहेत की पाच आणि महालक्ष्मी पूजेचा योग्य विधी काय आहे या सर्व प्रश्नांची उत्तरं आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्रीस्वामी समर्थ नक्की लिहा कार्तिक महिना संपून आता पवित्र मार्गशीर्ष महिना लवकरच सुरू होत आहे हा महिना हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो देवी लक्ष्मीच्या कृपेसाठी आतुर असलेल्या भक्तांसाठी या महिन्यात येणारे गुरुवार विशेष फलदायी ठरतात हिंदू पंचांगानुसार कार्तिक महिन्याच्या समाप्तीनंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो यंदा मार्गशीर्ष महिना शुक्रवार दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी सुरू होत आहे आणि या पवित्र महिन्याची सांगता शुक्र शुक्रवार दिनांक एकोणीस डिसेंबरला होणार आहे हा महिना भगवान श्रीकृष्ण आणि देवी महालक्ष्मीला समर्पित असल्याने विशेष शुभ मानला जातो देवी महालक्ष्मीच्या व्रतासाठी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार अत्यंत महत्त्वाचे असतात या गुरुवारी अनेक महिला महालक्ष्मीचं व्रत करून त्यांची मनोभावे पूजा करतात यंदा दोन हजार पंचवीसच्या मार्गशीर्ष महिन्यात एकूण चार गुरुवार असणार आहेत हे गुरुवार कोणत्या तारखांना येत आहेत ते, ते पाहूया पहिला गुरुवार येतोय सत्तावीस नोव्हेंबर रोजी दुसरा गुरुवार आहे चार डिसेंबर रोजी तिसरा गुरुवार आहे अकरा डिसेंबर आणि चौथा गुरुवार आहे अठरा डिसेंबरला प्राचीन धार्मिक ग्रंथामध्ये मार्गशीर्ष महिन्याला धार्मिक कार्यासाठी विशेष महत्त्व दिलं गेलं याच महिन्यापासून सत्ययुग सुरू झाल्याचं मानलं जातं त्यामुळे या काळात केलेली कोणतीही शुभ कार्य अधिक फलदायी ठरू शकतात भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये मांसाना हा मार्गशिष म्हणजे सर्व महिन्यामध्ये मी मार्गशीष आहे असं म्हटलंय त्यामुळे हा महिना भगवान श्रीकृष्णाला अत्यंत प्रिय आहे या महिन्यात भगवान राम आणि देवी सीतेचाही विवाह संपन्न झाला असंही मानलं जातं मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केल्याने महालक्ष्मी आणि भगवान श्री विष्णू या दोघांचीही कृपा प्राप्त होते ज्यामुळे सुख समृद्धी आणि ऐश्वर लाभतं नवविवाहित जोडपे देखील लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद घेण्यासाठी हे व्रत करत असतात मराठी पंचांगानुसार आधी सांगितल्याप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा हिंदू कॅलेंडरमधील नववा महिना असतो या महिन्याला अघन महिना असेही म्हटलं जातं दोन हजार पंचवीसमध्ये मार्गशीष महिना सुरू होत आहे एकवीस नोव्हेंबर रोजी शुक्रवारपासून आणि हा महिना शुक्रवारीच एकोणतीस डिसेंबर रोजी संपणार आहे म्हणजे जवळपास एक महिनाभर आपण या पवित्र महिन्याचे महत्त्व अनुभवू शकणार आहोत आता आपल्या मनात प्रश्न असेल की यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात नेमके किती गुरुवार आहेत तर आधी सांगितल्याप्रमाणे चार गुरुवार आहेत आणि पहिला गुरुवार सत्तावीस नोव्हेंबरला दुसरा चार डिसेंबरला अकरा डिसेंबरला तिसरा गुरुवार आणि चौथा गुरुवार अठरा डिसेंबर रोजी या चारही गुरुवारी तुम्ही महालक्ष्मी व्रत आणि पूजा करून देवीचा आशीर्वाद प्राप्त करू शकता मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत हे सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळले जाते आता मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मी पूजेची योग्य पद्धत काय ती बघूया मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळले जाते पूजेसाठी सकाळी लवकर उठून स्नान करून त्यानंतर स्वच्छ पाटावर किंवा चौरंगावर लाल रंगाचे वस्त्र अंथरलं जातं त्यावर तांदळाच्या राशीवर तांब्याचा कलश ठेवला जातो कलशावर हळद कुंकू लावून त्यात पाणी दुर्वा नान आणि सुपारी घातली जाते कलशावर विड्याची पानं किंवा आंब्याच्या पाण्याच्या डहाळ्या किंवा पंचपत्री ठेवल्या जातात त्यावर श्रीफळ ठेवले जाते पाटावर देवी लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती स्थापित केली जाते त्यानंतर विडा खोबरं फळ खडीसाखर आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला जातो मनोभावे महालक्ष्मीची पूजा केली जाते महालक्ष्मी व्रतकथा वाचली जाते आणि शेवटी आरती केली जाते व्रताची सांगता म्हणजे उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी केलं जातं मार्गशीर्ष महिना हा केवळ एक महिना नसून तो आध्यात्मिक साधनेचा आणि देवी देवतांचा आशीर्वाद मिळवण्याचा एक सुवर्ण काळ मानला गेलाय प्राचीन धार्मिक ग्रंथानुसार सत्ययुगाची सुरुवात याच मार्गशीर्ष महिन्यात झाली असंही मानलं जातं त्यामुळे या महिन्यात केलेली कोणतेही शुभकार्य ही अधिक फलदायी ठरतात एवढेच नाही तर या पवित्र महिन्यात स्नान दान जप तप आणि ध्यान केल्याने अनेक पटींनी अधिक पुण्य मिळतं असंही मानलं जातं विशेषत अन्न वस्त्र गुळ आणि धन दान करणं अत्यंत शुभ मानलं जातं मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हे महालक्ष्मीच्या पूजेसाठी आणि व्रतासाठी समर्पित आहेत या दिवशी लक्ष्मी देवीची आराधना केल्याने घरात धन ऐश्वर यश आणि समृद्धी येते अशी ही धार्मिक श्रद्धा आहे शिवाय असं म्हटलं जातं की या व्रतामुळे देवी महालक्ष्मी स्वत घरात वास करते आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करते मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीच्या अष्टरूपांची पूजा केली जाते त्यामुळे धनलक्ष्मी धान्यलक्ष्मी धैर्यलक्ष्मी गजलक्ष्मी लक्ष्मी विजयलक्ष्मी विद्यालक्ष्मी आणि आदिलक्ष्मी या आठही रूपांचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात नवविवाहित जोडपे देखील लक्ष्मी नारायणाचे व्रत करतात हे व्रत मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी सुरू होतं आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करून त्याची सांगता होते आता जाणून घेऊया मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीची पूजा आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीने कशी करू शकता तर गुरुवारी सकाळी लवकर उठावं स्वच्छ वस्त्र परिधान करावी घरातील देवांची आणि पूजेच्या जागेची स्वच्छता करावी आधी सांगितल्याप्रमाणे एका चौरंगावर किंवा पाटावर लाल रंगाचं वस्त्र अंथरून या पाटावर थोडे तांदूळ ठेवून त्यावर तांब्याचा कलश ठेवावा कलशात हळद कुंकू लावून गंधाचं लेप लावावं कलशामध्ये पाणी दुर्वा एक नाणं सुपारी आणि थोड्या अक्षता टाकाव्यात कलछावर आंब्याची पानं किंवा विड्याची पानं किंवा पंचपत्री म्हणजे पाच झाडांची पानं टाकावीत त्यावर एक श्रीपळ ठेवावं पाटावर ठेवलेल्या लाल वस्त्रावर तांदूळ पसरवून त्यावर महालक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती स्थापित करावी काही ठिकाणी देवीचा मुखवटा देखील स्थापित केला जातो आणि आजकाल तर बाजारात विविध प्रकारचे मुखवटे वस्त्र दागिने सुंदर प्रकारे मिळत असतात त्यांची स्थापना देखील केली जाऊ शकते देवीसमोर दिवा लावावा धूप दीप लावावी हळद कुंकू अक्षता आणि फुले अर्पण करावीत देवीला लाल रंगाची फुलं विशेष प्रिय आहेत ही फुलं आवर्जून अर्पण करावीत विडा खोबरं विविध प्रकारची फळं खळीसाखर आणि गुळ याचा नैवेद्य दाखवावा काही ठिकाणी पुरणपोळी किंवा शिरापुरीचा नैवेद्य देखील करतात आपापल्या भागातील प्रथेनुसार पद्धतीनुसार आपण ते करावं त्यानंतर मार्गशीर्ष गुरुवारची महालक्ष्मीची व्रत कथा वाचावी किंवा ऐकावी कथा पूर्ण झाल्यावर देवीची आरती करावी पूजेनंतर उपस्थित लोकांना आणि कुटुंबातील सदस्यांना प्रसाद वाटावा पूजेनंतर मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत सूर्योदयापासून सूर्यास्ताप्रमाणे पाळलं जातं संध्याकाळी देवीची पुन्हा एकदा आरती करून फलाहार घेऊ शकता दुसऱ्या दिवशी ही पूजा उचलून ठेवावी आणि सलग चार गुरुवार अशीच पूजा मांडावी आणि शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन करावं आता या मार्गशीर्ष महिन्यात काय करावं आणि काय करू नये हेही तितकंच महत्त्वाचं आहे या पवित्र महिन्यात काही गोष्टींचं पालन केल्यास तुम्हाला अधिक शुभफळ मिळू शकतो तर या महिन्यात दररोज सकाळी लवकर उठून स्नान करावं आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावीत भगवान श्री हरी विष्णू श्रीकृष्ण आणि देवी लक्ष्मीची नियमित पूजा करावी सहस्रनाम आणि ओम नमो नारायण या मंत्राचा जप करावा दान दानधर्म करावं हे अत्यंत शुभ मानलं जातं गरजू लोकांना अन्न वस्त्र गुळ आणि ब्लँकेट यांचे दान करावेत घरात आणि परिसरात स्वच्छता ठेवावी टाळण्यासारख्या गोष्टी म्हणजे या महिन्यात काय करू नये ते म्हणजे तामसी भोजन करू नये कोणाचीही निंदा करू नये अपमान करणं टाळावं घरात शांत आणि सकारात्मक वातावरण ठेवावं वादविवाद टाळावे या साध्या नियमाचे पालन केल्यास तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याचं पूर्ण पुण्य आणि महालक्ष्मीचा कृपा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होईल तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुते दत्त